Hello hi hello.
बोल ना.
दादी नव्हती आली का मग?
बोल. मग पप्पा कोणती मम्मी आणणार आहे? पप्पा कोणती मम्मी आणणार आहे सांग ना. पप्पा कोणती मम्मी आणणार आहे?
पिशी.
हां?
पिशी.
प्रीती. अरे बापरे, कोण सांगितलं होतं तुला प्रीती म्हणून?
खालती होते पिशी.
खालती होती प्रीती? हो का रे?
माझी प्रीती होती.
तुझी प्रीती होती? अरे बापा रे,
हॅपी प्रीती.
हे तर प्रीती नाही आहे, प्रिया आहे. तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? असा असा बस, असा बोल इथं येऊन.
जेव्हा ते त्याचं लक्ष नाही राहिलं ना, मोबाईल दाख.
मग कोण दे ना छोटी होती का?
डुगू, छोटा ना का दिलं रे पप्पाला?
चॉकलेट. मम्मी, छोट्यांना नाही दिला चॉकलेट, दिला पप्पाने.
अजून?
कॅडबरी दिली, लॉलीपॉप दिली.
अजून?
पप्पानं.
छोटा काय म्हणते तुला?
चॉकलेट.
काय झालं? हा?
काय झालं?
हो का?
मम्मी वाले. मला पे लावून दे.
मला.
मला लावून दे मम्मा, मला.
डुगू, तू शाळेत जाशील का? शाळेत जाशील? कोणत्या शाळेत जाशील?
मम्मी नाही जात.
स्कूलमध्ये जाशील कसा?
काऊन रे?
मी नाही जात.
का बरं?
लावून दे ना.
काय करतो स्कूलमध्ये नाही जात?
ते तो अगोदर सांग मला, काऊन नाही जात तू शाळेमध्ये?
नाही जात.
का बरं?
अशी माझी बर्थडे नाही जात.
आ?
माझी.
माचीस पडते शाळेत? माचीस पडते का? आ?
मी हे पेतो.
इकडे बघ माझ्याकडे पहिले.
आत्या पाय का म्हणते डुगू, आत्या का म्हणे तुला काल का फोडतो म्हणे डोक्यावर?
मी काय म्हणलं?
लागलं होता.
काय लागलं होतं?
करून.
आ?
हे मग लागलं.
काय लागलं होतं?
मम्मी, ते मग लागलं.
चिंगम लागला.
चिंगम. मग कशाने काढलं होतं आपण चिंगम?
असं.
बर्फ ना.
इकडे पाहून सांग ना, कशाने काढलं होतं आपण?
बर्फ.
बरं.
आ?
बरं.
माचीस नाही घेऊ. भाऊ होते, भाऊ. भाऊ होते.
दे मला पे.
मला म्हणायचं. काय म्हणायचं?
मला.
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 हा.
ये इकडे ये, ये इकडे ये,
मीना.
आ इकडे ये तू.
ना.
तुझं नाव काय आहे?
डुगू.
स्वर. पप्पाचं नाव?
पप्पाचं नाव मिगलाय.
मेघराज आहे.
हा.
दीदीचं नाव काय आहे आपल्या?
डायरी.
आणि आत्याचं नाव काय आहे?
हेपे रुटी.
रोची आत्या. आणि दादाचं?
हेपे दादा.
रितू.
रितू.
आणि आडनाव काय आहे?
मित्राचे.
ए मेघराज तुझ्या पप्पाचं नाव आहे ना?
काल मस्त शाळेत जायच्या वेळेस यायला चल मला मी नाही येत.
मम्मा पुष्पा.
असा फुगून बसते.
अरे गोडी खाते का मम्मा? तू गोडी खाते?
अरे खाली नाही जाऊ ना.
मम्मा मी तू गोडी खाते का?
हो, शांत राहा.
मी बोलतो.
तू किती वर्षाचा आहे डुगू? तू किती वर्षाचा आहे?
2.
दोन.
2 वर्षाचा आहे? रिअली? इकडे ये ना तू,
हा मम्मा.
इकडे.
पुष्पा कसं करते डुगू? पुष्पा कसं करते?
पुष्पा मैं नहीं चुकू नहीं चला हाथ में.
अजून कर एकदा.
पुष्पा पुष्पा.
पुष्पा असा बसते. कसं करते मग पुष्पा?
कसा बसते पुष्पा?
पुष्पा.
फ्रीजच्या इकडे हो, फ्रीजच्या इकडे हो.
कर पुष्पा, कर पुष्पा, कर.
पुष्पा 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 पुष्पा
पुष्पा.
कर, पुष्पा कर.
पुष्पा.
और पुष्पा.
झुकेगा नाही साला.
चला.
चांगला नाही करणं गड्या.
पुष्पा.
हां.
मैं रुको नहीं चला.
<laughs>
सुंदर.
सुंदर. ताली बजाव.
बाय, ताली बजाओ.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Very good.
Pushpa. आजी करना पुष्पा.
अशी कर ना पुष्पा, कर ना का पुष्पा कर ना. ए पुष्पा तू कर, डान्स कर पुष्पा, डान्स कर.
पुष्पा.
हां.
यू सोलो.
<laughs>
चेहरा किन भयानक.
पुष्पा कर पुष्पा.
पुष्पा मैं जुको सोलो.
हो का? हां.
दुसरा अल्लू अर्जुन बनते.
इकडून कुछ नाही.
इकडे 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 इकडे. हां
दुसरा अल्लू अर्जुन.
चुकू सोलो.
हो का?
जोश मागायला आली होती,
हा.
ती माकाली आली होती पुष्पा डोवर.
पुष्पा टूवर महाकाली बनली होती.
हो का रे? तू बघितला होता का पिक्चर? पिक्चर बघायला गेला होता तू? हा.
मी बडे मम्मी तो.
हो का?
कोणते बडे मम्मी आली?
कोणती बडी मम्मी आली?
कोणते बडे पप्पा आले?
कोणते बडे पप्पा आले?
दोन मिनिटं बडे दोन.
दोन बिटा होते.
हा.
अरे, कोणते बडी मम्मी, कोणते बडे पप्पा आले होते?
कोणते अंकल आहे?
कोणते अंकल आहे?
दोन बडे एक अंकल ही खा मम्मी खा दुकाना खाला.
हा, डुगूना खाल्ला. मम्माला चारून दे.
अकरा.
खातूच.
मैं खा म्हणते.
तुला खा म्हणत आहे.
हा.
मग तुला आवडले का ते बिस्किट?
मला मॅगी पाहिजे.
मॅगी पाहिजे? बर, कुठं आहे मॅगी?
ते म्हणू दे.
कुठे आहे बनवायची आहे मॅगी?
कोणाची मॅगी?
कुठे आहे मॅगी? कुठे आहे? दाखव बरं मला मॅगी.
दाखवा.
कुठे दाखवा.
हे काय?
मला एक गोष्ट सांग, इकडे.
मामाजी का करते?
इकडे, इकडे, इकडे.
मामा का करते म्हणा तुला?
मी कोण आहे तुझी?
मी रोटी येतोय.
हां, आणि मामाचं नाव काय आहे?
अशी मामा मिळली.
अंशुल मामा.
अंशुल मामा. अरे, ते रुची आत्याच्या मामाचं नाव आहे. माझ्या मामाचं नाव काय आहे?
रुपेश मामा. रुपेश सांग.
बताव, बताव, माझ्या मामाचं नाव काय आहे?
सुंदर मामा.
रुपेश.
अरे, कोणाचे नाव सांगतो का?
सांग रुपेश.
मामा.
आ?
सुंदर मामा.
कोण कोण कोण?
रुपेश, रुपेश मग.
रुपेश.
रुपेश मामा. तुला कोणते मामा आवडतात?
गंदा मामा.
गंदा मामा. गंदा मामा कोण आहे इथे?
इकडून गंदा मामा देते होते. पुष्पा आला होता.
पुष्पा.
पुष्पा इकडून आला होता बाहेर.
हो का?
इकडून भेळ होता.
हां.
कोणशीच होता.
हां.
ठुंगू होता.
रुपेश मामा करत होते ढोंगू.
<laughs>
काय शांतात केली होती मी.
हां.
संडास कर म्हणत होता मला.
<laughs>
मगले माझ्या पप्पांना पाणी टाकलं होता.
मला म्हणायचं, काय म्हणायचं?
मला पाणी टाकलं होता पप्पानं.
हो का?
हा.
अरे बापरे!
<laughs>
हो. <laughs> तुला एवढ्या गोष्टी कुठून येतात रे डुकू?
नाही, सर्दी होते.
सर्दी होते? एवढ्या गोष्टी केल्या आणि सर्दी होते का?
मम्मी, सर्दी होते का?
मला का माहित.
नाही, सर्दी होते. बाबा बी पिऊ का? बाबा बी पिऊ.
तो दवाबाई पिऊ मग. दवाई नाही म्हणतात, दवाबाई.
दवा बाई पिऊ.
पिवा दोन बाई.
दवाबाई.
बाई काय?
दवाबाई असते का? अरे दादाची तर तब्येत खराब आहे, रिदू दादाची. रिदू दादाची तर तब्येत खराब आहे.
माझी चप्पल खराब आहे.
हां, दादा उलट्या करत आहे. तुला पण उलट्या होत आहे असं?
हात.
डान्स कर बरं डुगू आता.
ढिंका चिका.
ढिंका चिका तिकडे नाही जाऊ.
पुदिना.
भूती नाही हो, भूती नाही. <laughs>
पुष्पा में जंगल होता.
हा.
एकूण जंगल होता.
काय होता?
जंगला.
जंगल होता. अच्छा अच्छा, पुष्पा जंगलात होता.
माकली बी होती.
हा.
माकली बी होती.
महाकाली पण होती.
महाकाली पण होती. बापरे, तुला एवढा पिक्चर आठवतो का रे तो?
अशी करली होती.
कशी? हां.
अशी करली होती.
हो का?
हा, महाकाली.
महाकाली. बापरे.
होता.
कसा होता?
मोठं थोडं मोठा होता.
चेहरा कसा करत होता तो? चेहरा कसा करत होता?
अशी.
कसा?
मारत कसा होता डुगू पुष्पा, सांग बरं.
मारत कसा होता पुष्पा? असा मारत होता. फायटिंग कसा करत होता तो?
जा ढिशूम ढिशूम कर.
हां.
अशी होता.
कसा? असा कर. कुठे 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 लागलं? पुष्पाला लागलं रे बाबा.
पुष्प जंगल महाकाली होती, पुष्पा बी होता.
हां.
इकडून होता.
कुठून होता?
डब्बीवर, डब्बा होता.
डब्यावर होता.
हा.
आपल्या डब्यावर नाही आहे, आपल्या डब्यावर नाही आहे.
शोरी होता.
हां.
खागरी मम्मीचा होता.
हो का?
हागरी होती.